नमस्कार, मी Shobha Jagdale. गरिबीतही संघर्षाच्या छातीवर हसत घाव घालून मुलांना संस्कार, शिक्षण देणे म्हणजे बापाचे दोरीवरून तोल सावरत चालण्यासारखेच असते. आयुष्याच्या हरलेल्या लढाईत जिद्दीने मार्ग काढून कणा ताठ ठेवणारा बापच असतो. म्हणून मृत्यूच्या पारध्याने बाण मारण्याआधी सुंदर आयुष्य जगताना वडिलांकडून मिळालेला कर्तृत्वाचा पेला कधीही सांडू देऊ नका बरं का. देवाघरी गेलेल्या माझ्या वडिलांना श्रद्धांजली म्हणून आणि तुम्हाला प्रेरणादायी ठरेल अशी कविता करावीशी वाटली. माझ्या कवितेचं नाव आहे बाप वेदनांचा धनी. सांजवेळी एक प्रश्न मनात घोळत होता. बापाचे मूल्य कोणालाच कसे नाही म्हणत छळत होता. जीवनाच्या स्पर्धेत तू पंख त्याचेच लावतोस उडायला, विश्वात कुणीच कुणाचं नसतं हे नाही रे कळत बापाला. सूर्याचे डोळे उघडण्याआधी बाबा सोडतो घर, असे कोण म्हणतो का हो बाबा या लवकर. घेऊन पाठीवर बाबा तुझ्यासाठी घोडा झाला, पहा त्याच्यात विठ्ठल करून स्पर्श चरणाला. झाला वेदनांचा धनी कठोर वादळ झेलून किती हात जोडले रे तुझ्यासाठी त्यानं. धाडून वृद्धाश्रमी कुठे फेडशील पाप, त्याच्या त्यागाचं कधीच नाही होत रे मोजमाप. बाप नावाच्या ग्रंथाचा आदर्श घेतल्यावर नाही लागणार रडायला तुला वेळ आल्यावर. जगात सुंदर नाही अशा मायबापाच्या मूर्ती, फेड अनमोल जन्माचे ऋण त्यांची करून स्वप्नपूर्ती. धन्यवाद.